आणि राजू शेट्टी यांची तर शरद पवार असं म्हणाले की मी त्या आघाडीला आघाडीमुळे मी घाबरलोय तर त्याला प्रत्युत्तर असं दिलं संभाजी राजांनी की कोणी इतर कोणी टिंगल केले असते तर ते खपून घेतले नसते काय सांगा शरद पवार साहेब जर म्हटले मी आघाडीला घाबरलोय फार मोठी शक्ती आणि आजच्या हिशोबाने लोकं सातरे येत नाहीत खूप तशी आमची महाविकास आघाडी आहे तीन प्रमुख पक्ष एकत्र आहेत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना शेतकरी कामगार पक्ष समाजवादी पार्टी शिपीआय काँग्रेस आहे हे आघाडी झाल्यावरच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष त्यामुळे मोदींचा पराभव आम्ही करू शकत अनेक लोक एकत्र येतात आघाडी होती तेव्हा नक्कीच एक शक्ती निर्माण होते आणि जेव्हा पवार साहेबांसारखी व्यक्ती त्या नव्या शक्तीची दखल घेऊन ते मत व्यक्त करते त्याला मी टिंगल मानतो कारण शरद पवार हे अत्यंत गंभीरतेने राजकारण करणारे नेते साहेब दुसरा प्रश्न असा आहे की सावंतवाडी मध्ये केसकरांविरोधात अमोल गोलेंनी आज काहीतरी वक्तव्य केलं ऐकून घ्या पण त्याच्या पुढे राजन तेली राजन तेली ठाकरे गटामध्ये येण्यात उत्सुकता आहे काय सांगाल असं कोणी सांगितलं चर्चा चालू आहे अशी मालेगाव हा मालेगाव आगे का आपका के लिए आपके पास में अभी दो दो उम्मीदवार नजर आ रहे हैं मालेगांव में वहां जैसी है मालेगांव में पहली बार मैं नहीं आया मालेगांव में हमारे पास देखो कौन आज भाई यानी आबा हिरे गांव लड़ने वाले हैं मैं कल धुलेया में था अभी जळगांव जाऊं था नासिक में था पूरे उत्तर महाराष्ट्र एक ऐसी जगह है जहाँ ज्यादा से ज्यादा उम्मीदवार महाविकास आघाड़ी पर तो चुनके आने में हमें तकलीफ नहीं थी पूरा जो तो माहौल है उत्तर महाम वो महाविकास आघाड़ी के साथ दिखता है, उसमें मालेगांव मालेगांव के, माले के आमदार जो है वो हमारे अब हिरे होंगे आप देखिए शिवसेना के आमदार होंगे महाविकास आघाड़ी के, के आमदार होंगे तो अगर हमारे हम यहाँ चुनाव बाद में तो कोई देखना है सर मुझे वोटा कटा बोल तो बोला तो विषय संपला सर इनने ये काय बोल अभी जो हालात महाराष्ट्र में और पूरे में बनाए जान को के दंगा हो जाए हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम को ये करना है देखिए दंगा देश भर में दंगे करना जहां चुनाव है उसे पहले दंगे करना यही एक कुछ लोगों की एक स्ट्रेटजी रही हम लोग मानते हैं कि इस देश में डेमोक्रेसी है लोग आपको चुनकर देते हैं पाँच साल के लिए आप पाँच साल विकास करिए लोगों के काम करिए देश की सुरक्षा करिए और उसके ऊपर वोट मांगिए लेकिन दस साल का अनुभव ये है कि सब हिंदू मुसलमान करना जात और धर्म के आधार पर दंगे करना और बाद में ये खतरे में वो खतरे में वो खतरे में हिंदू खतरे में अरे आप तो इतने बड़े हिंदू हृदय सम्राट बने हैं ना अभी तो हिंदू कैसे खतरे में आ सकता है उसका मतलब है आप नकली हिंदू हृदय सम्राट आप नकली हिंदुओं के नेता तो आपके राज्य अगर हिंदू खतरे में है तो आप इस्तीफा दे सकते हम देख लेंगे क्या करना होगा बोला आपका क्या प्रश्न है सर

साहेब मुंबईमध्ये दिल्ली दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांच्या तिकडे कन्फर्म दिल्लीमध्ये शिंदे गटाची तिकडे कन्फर्म दिल्लीमध्ये अजित पवारांची तिकडे पण त्यांच्या पावसे दिल्लीमध्ये आमची नाही आमचे शिवसेना पक्षप्रमुख हे मुंबईत आमचा संपूर्ण काम पक्ष आहे मुंबई तुमचा आरक्षणात पन्नास टक्के जी मर्यादा आहे ती राज्यसभेत लोकसभेत वाढवणार असं राहुल गांधी म्हणाले जर हा आरक्षणाचा मुद्दा संपवायचा असेल महाराष्ट्रात तर तामिळनाडूचा जो फॉर्म्युला आहे किंवा तामिळनाडूचं जे पॅकेज आहे पन्नास टक्क्याच्यावर त्याने आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकलेलं आहे आणि त्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री जे खोटं बोलतायत रोज या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री रोज खोटं बोलत आहेत आणि सगळ्यांना हळद लावत सुटलेले आहे हां तुलाही देतो तुलाही देतो तुलाही देतो त्यांच्या हातात काही नाही